योग म्हणजे फक्त आता योगावर मी बोललो म्हणजे हे मोठ्या अशा पंडितांपुढे माझा मूर्खपणा सिद्ध करणं आहे. पण योग हा जसा शरीराकडे पाहण्याचा दृष्टिकोन आपला बदलतो, तसं योग हा अध्यात्माकडे घेऊन जाणारा प्रकार. आणि म्हणून शरीर, मन, बुद्धी, भावना, संवेदना, मगाशी सरांनी फार सुंदर सांगितलं, सजगता, ह्या सगळ्या गोष्टी परिपूर्ण करून आपण आपलं जीवन श्रेष्ठ कसं करू शकतो याचं काम करणारी ही संस्था आहे. माझं दुर्दैव म्हणावं लागेल की मी चोवीस वर्षापासून ह्या एवढ्या मोठ्या पवित्र वास्तूपासून अनभिज्ञ आहे. जेव्हा तीन दिवसापूर्वी आमच्या मार्गदर्शकांशी माझं बोलणं झालं, मी सूर्याचे सूर्यनमस्काराचे दोन आवर्तन पूर्ण करून या व्यासपीठावर आलेलो आहे. कारण मला नैतिक अधिष्ठानच नव्हतं मी इथं जाऊन काय करणार. सूर्यनमस्कार मी काढत होतो, परंतु सूर्याची नावं उच्चारून जे सूर्यनमस्कार मला काढायला लागतील त्यावेळेला मी ते व्यासपीठावर जाईल. आणि त्या दिवशी घेतलेला संकल्प आजपर्यंत पूर्ण केला. तीन दिवसापासून माझं ते सुरू झाले. कारण असं म्हणतात, first deserve and then desire. मला वाटलं असं की मी हे केलं पाहिजे तरच मला त्यांच्या पायाजवळ जाण्याची मला माझी पात्रता राहील, अन्यथा मी तिथे जाऊ नये. माझं मन मला सांगत होतं. मी ते करून आलेलो आहे म्हणून तिथे बोलायला उभा आहे. संपदेमध्ये दोनच गोष्टी येतात, बाकी सगळा पसारा हा आपला नाहीये. आपण फक्त विश्वस्त आहोत. सातबारा आपला नसतोच मुळात. आपण सगळे त्या शेतीचे, घराचे, प्रॉपर्टीचे आपण सगळे विश्वस्त आहोत सगळेजण. म्हणून तर सांगितलं गेलं होतं मगाशी, संपत्तीचं समान वाटप करू, जिसकी जितनी हिस्सेदारी उतनी आम्ही सगळ्यांना देऊ, असं काहीतरी झालं ना मागे. विश्वस्त फक्त हा सांभाळणार असतो, मालक नाही. परंतु दोन गोष्टींचा मालक आपण मात्र निश्चित आहोत. त्या दोन गोष्टींमध्ये कोणाची हिस्सेदारी राहत नाही. पहिली येते शरीर संपदा आणि दुसरी येते बुद्धी संपदा. याच्यामध्ये कोणाची हिस्सेदारी राहत नाही. आणि नेमकं ही वास्तू, इथले सगळे महानुभाव, इथले सगळे व्रती ऋषी या दोन गोष्टींवर फोकस करतात. माझं शरीर निरोगी कसं राहील हे तर खरं म्हणजे राष्ट्रसेवा आहे. आपण जेव्हा पंजाबचा विचार करतो किंवा या बाजूला गेला तर